साहित्य घेतलं आहे, एक टॅमॅटो घेतला आहे, इकडे कसुरी मेथी घेतले, थोडेसे काजू घेतले, एक कांदा कापून घेतलेला आहे, एक छोटासा कांदा एकदम बारीक कापलेला आहे. इकडे लाल मिरची टेचून घेतली आहे. लाल मिरची म्हणजे ही ओलीच आहे, हिरवी मिरचीचीच लाल झालेली लाल मिरची घेतली. इकडे अद्रक आणि लसूण टेचून घेतले, एक टॅमॅटो एकदम बारीक कापून घेतला आहे, थोडेसे लाल मिरच्या घेतल्यात आणि इकडे बेसन घेतले. तर आज बनवते मी पनीर टिक्का. पनीर घेतलेलं आहे, थोडंसं तेल टाकते. साधारण तेल गरम झालं आहे ना, चण्याचं पीठ टाकते. हलकासा कलर चेंज होत आलाय, गॅस बंद करते. आता जो घरगुती मसाला आहे ना तो टाकते, आपल्या आवडीनुसार टाकायचे. बघा कलर किती छान आलेला आहे. थोडंसं थंड करून घेते आणि बाउलमध्ये काढून घेते. बेसनचा जो मसाला केला होता त्याचा कलर बघा किती अप्रतिम आलेला आहे. एक चमचा दही टाकते. लसूण अद्रक टेचून घेतलेलं आहे ते टाकते. कसुरी मेथी घेतली आहे, ती कसुरी मेथी टाकते. इकडे मी शिमला मिरची, कांदा आणि टॅमॅटो घेतलाय, तो अगोदर टाकून घेते. आता पनीरचे तुकडे टाकून घेते.
चवीनुसार पण कमी मीठ टाकते. मीठ टाकायचं राहून गेलं होतं. ते छान मिक्स करून आहे ना एक 5 ते 7 मिनटं बाजूला ठेवून देते. एक कोळशाचा तुकडा घेतलाय आणि तो मी गरम करत ठेवलाय. कोळशाला छान लाल करून घेते अगोदर. याला फक्त एक 5 मिनिटच ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. स्मोक छान बसलेला आहे, बघू शकताय तुम्ही. मी साजूक तूप टाकलं होतं. हा कोळसा आहे ना तो बाजूला काढून घेते. ज्या पॅनमध्ये मी बेसन गरम केलं होतं ना तीच कढई घेतली. थोडंसं तेल टाकते. कांदा जो एक कापून घेतला होता तो टाकते अगोदर. कांदा आहे ना आपल्याला मऊ पण झाला पाहिजे आणि साधारण लालसर झाला पाहिजे. कांदा बघा साधारणसा लाल झालेला आहे. 2 हिरव्या आपण लाल झालेल्या मिरच्या टाकते. एक टॅमॅटो घेतला होता तो टॅमॅटो टाकते. काजू घेतले होते ते टाकते. म्हणजे सुक्या लाल मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकते. कोथिंबीर टाकते. 2 मिनिटं आहे ना हे शिजून देते. मसाला बघा आपला छान झालेला आहे. आता याला थंड करून घेते आणि मग मिक्सरमधून फिरून घेते. मॅरिनेट करायला ठेवलं होतं पनीर, ते आता मी स्टिकला लावून घेते. तुमच्याकडे जर स्टिक नसतील ना तर तुम्ही पॅनवरती सुद्धा हे छान फ्राय करू शकताय. मी बटाटा सुद्धा घेतला होता. एकाला छान लावून झालेले आहे बघा.
मसाला छान थंड झालेला आहे. मिक्सरला बारीक करून घेते. बारीक करून घेते अगोदर मसाला. बघा पूर्ण आपलं सगळे लावून झालेले आहेत व्यवस्थित. थोडा वेळ अशीच ठेवून देणार आहे. मसाला पण बघा छान वाटून झालेला आहे. त्याच्यावरती आहे ना थोडंसं साजूक तूप टाकून घेते. तंदूर नसला तरी आपण आपल्या घरच्या गॅसवर सुद्धा पनीर टिक्का खूप छान पद्धतीने बनवू शकतो. आपली एक टिक्की छान भाजून झालेली आहे. जाळीवर ठेवून घेते. आपल्याकडे ना घरी तंदूर नसल्यामुळे आपल्याला व्यवस्थित तूप वगैरे लावता येत नाही, तर फायनली फक्त थोडंसं तूप लावून पलटी करून घेते आणि बाजूला काढून घेते. छान थंड होऊन देते ना. थोडंसं तेल टाकते. एक कांदा कापून घेतला होता तो टाकते आता. लसूण आणि अद्रक ठेचून घेतला होता. लाल मिरची ठेचून घेतलेली. चवीनुसार पण कमी मीठ टाकते. घरगुती मसाला टाकते. थोडंसं पाणी टाकते बरं का.
आता जो कापून घेतलेला टोमॅटो आहे तो टाकते. आता जो मसाला करून घेतला होता ना तो टाकते. मसाला आहे ना छान मिक्स करून घ्यायचे. आता जे मॅरिनेट केलेलं सारण राहिलं होतं ना ते याच्यात टाकते. म्हणजे बघा आपलं काहीच वेस्ट झालेलं नाहीये. थोडंसं पाणी टाकून हे छान शिजवून घेते. थोडी कसुरी मेथी टाकते वरून. आणि आता जे पनीर घेतलं होतं ना ते टाकते. मित्रांनो काय म्हणताय मग, हॉटेलमध्ये आपल्याला आवडणारी पनीर टिक्काची डिश आपण सहजपणे घरी बनवू शकतो, याच्यावर विश्वास बसलाय ना तुमचा? 5 मिनिटं झालेली आहेत, बघू शकताय आपली भाजी. खरं म्हणाल ना तर तो जो स्मोक दिला होता आणि जे गॅसवर आपण तंदूर केलेला आहे त्याच्यामुळे एक अप्रतिम स्मेल सुटलेला आहे, म्हणजे सुगंध म्हणू शकतो आपण. गॅस बंद करते.
सोप्या पद्धतीने आणि घरच्या मसाल्यामध्ये हॉटेल किंवा ढाब्यापेक्षा अगदीच उत्तम अशी ही बनवलेली पनीर टिक्काची रेसिपी. ही व्हिडिओ जर तुम्ही संपूर्ण बघितला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि नुसतं बघू नका, तुमच्या घरीसुद्धा बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवा. Thank you. गरम गरम पोळी आणि पनीर.